शेतकऱ्यांच्या माथी बोगस बियाणे, कीटकनाशक मारणारे तसेच अधिक दराने खते विक्री करत असलेल्यांना पकडण्यासाठी कोणी तक्रार करो अथवा ना करो, कृषी खात्याचे अधिकारी स्टिंग ऑपरेशन करणार आहेत. कृषी खात्याच्या पथकाने वितरक, उत्पादक आणि विक्रेत्यांकडील मुदतबाह्य औषधांचा साठा स्वतःहून तपासणी करायचा आहे. चांगला पाऊस पडला, पेरणी सरासरीपेक्षा अधिक क्षेत्रावर झाली, बागायती क्षेत्रात वाढ झाली की खते, बियाणे व कीटकनाशकाला मागणी वाढते. अशावेळी शेतकऱ्यांची फसवणूक करण्यासाठी विक्रेते पुढे येतात. अधिक नफा मिळणारी कीटकनाशके, बियाणे व खते शेतकऱ्यांच्या माथी मारली जातात. चार पैसे अधिक मिळतात म्हणून व चार पैसे वाचतात म्हणून शेतकरी ते घेतात. त्याचे परिणाम पुढे दिसू लागतात. यामुळे शेतकऱ्यांचा एक हंगाम वाया गेलेला असतो. शासनाने आता कृषी खात्याच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना बोगसगिरी करणाऱ्यांना जेलची हवा खाण्यासाठी पाठवण्याचे अधिकार दिले आहेत. आता शेतकऱ्यांनीच तक्रार करायची वाट पाहत अधिकाऱ्यांना बसता येणार नाही. हंगाम काळात तपासणी पथक, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी व तत्सम अधिकाऱ्यांनी स्वतःहून खत, बियाणे, कीटकनाशक विक्री दुकानात डमी ग्राहक पाठवून दुकानात चौकशी करायची आहे. म्हणजे स्टिंग ऑपरेशन करून फसवणूक करणाऱ्यांवर पोलिसात गुन्हा दाखल करायचा आहे. जिल्ह्यात खरीप पेरणी क्षेत्रात वाढ होईल हे अपेक्षित धरून बियाणे व खते मागवली आहेत. यामध्ये कोणीही शेतकऱ्यांची फसवणूक करणार नाही याची दक्षता म्हणून पथकांनी स्वतः दुकाने तपासायची आहेत. यासाठी कृषी खात्याकडून लेखी आदेश दिले आहेत. त्यानुसार कार्यवाही केली तर फसवणूक टळेल, असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाने यांनी केले आहे. राज्याच्या कृषी आयुक्तांच्या पत्राच्या अनुषंगाने जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांनी काढलेल्या आदेशात पथकांच्या अधिकाराबाबत स्पष्टपणे नमूद करताना पोलिसात गुन्हे दाखल करण्याचे सूचित केले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना बोगसगिरी करणाऱ्यांवर गुन्हे दाखल झाल्यानंतर जेलची हवा खावी लागणार आहे. कृषी खात्याने शेतकऱ्यांचे नुकसान कोणीच धाडस करू नये अशा पद्धतीचा कारवाई करण्याचे अधिकार कृषी पथकांना दिले आहेत. दरम्यान जिल्हा परिषद कृषी खात्याकडून जिल्हास्तरीय पथकाची स्थापना करण्यात आली. झेडपी कृषी विकास अधिकारी पथक प्रमुख, तर सोलापूर, पंढरपूर व कुर्डुवाडीचे उपविभागीय अधिकारी, मोहीम अधिकारी, वजन मापे निरीक्षक हे सदस्य, तर जिल्हा गुणनियंत्रण निरीक्षण हे समितीचे सचिव राहणार आहेत. प्रत्येक तालुक्यात एक पथक तयार असून तालुका कृषी अधिकारी पथक प्रमुख, तर पंचायत समितीचे तालुका कृषी अधिकारी, मंडल कृषी अधिकारी, वजन मापे निरीक्षक हे सदस्य, तर पंचायत समितीचे गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक हे पथकाचे सचिव म्हणून काम पाहणार आहेत.